Om Prakash Bhupal Singh ji.
ऐक सर. अध्यक्ष महोदय, माझ्या dharashiv loksabha मतदारसंघातील अतिशय गोरगरीब आणि शेतमजूर, शेतकरी, सामान्य लोकांचा विषय मी विषयाकडं मी आपल्या माध्यमातून सन्माननीय वित्तमंत्री महोदयाचं लक्ष आकर्षित करू इच्छितो. सभापती महोदय, पल्स इंडिया लिमिटेड, समृद्ध Jeevan, Sahara India limited, India private limited, Guruprasad India private limited अशा चिटफंड कंपन्यामध्ये सर्वसामान्य माणसानं त्या ठिकाणी रोज मोलमजुरी करून आपल्या पुढच्या भवितव्यासाठी काही रक्कम त्या ठिकाणी संरक्षित ठेवीच्या रूपानं दिलेली आहे. सभापती महोदय, ह्या कंपन्यामधनं पैसे मिळत नाहीत. अनेक गोरगरीब लोक त्या ठिकाणी आमच्याकडे चकरा मारतात. माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की या चिटफंड कंपन्यामध्ये ज्या सामान्य लोकांचे पैसे अडकलेले आहेत ते देण्याच्या बाबतीत सरकारनं त्या ठिकाणी अतिशय गांभीर्यानं पावले उचलावीत आणि त्याचबरोबर Dnyanradha multistate cooperative credit society असेल, Masaheb Jijau multistate credit credit society असेल, अशा अनेक मल्टीस्टेट सोसायटी सोसायटीमध्ये सुद्धा सामान्य लोकांच्या वर्षभर आयुष्यभर केलेल्या कमाईची रक्कम ठेवीच्या रूपाने त्या ठिकाणी अडकलेली आहे. माझी आपल्या माध्यमातून सन्माननीय वित्तमंत्री महोदयांना विनंती आहे की ह्या गोरगरीब लोकांच्या ज्या ठेवी अडकल्या ते देण्याच्या बाबतीत त्या ठिकाणी कारवाई व्हावी, ह्या लोकांचे पैसे जे अडकले ते परत मिळावेत आणि अशा चिटफंड कंपन्यांना भविष्यात गोरगरिबांना त्या ठिकाणी लुबाडता येणार नाही अशा पद्धतीचा कायदा त्या ठिकाणी सरकारनं करावा, ही विनंती मी आपल्या माध्यमातून.
Please place your demand. माननीय श्री तेजस्वी सूर्याजी. Speaker sir.